Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
आमच्या आई रक्तात थारोळ्यात गेली तर कुठं मिळती? आमच्या एवढ्या एवढ्या तीन तीन चार चार वर्षाच्या पोरी रक्ताच्या थारोळ्यात पडल्या तो झोपली होती का तू? तो आई दोन लाखात साडी घालीत असन म्हणून तो आहे. आमच्या आई फाटक्या कपड्यातले पण ती बी आहे आम्हाला प्रिय. काही व्हिडिओ टाकतो आणि काय करतो, सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या? लय लागलं का आमच्या आईचं का नाही टाकलास?
मनोज जरांगे पाटील मुंबईला येण्यासाठी आता सज्ज झालेत. सत्तावीस तारखेला ते अंतरवाली सराटी येथून मुंबईला येण्यासाठी निघणार आहेत. दुसरीकडे बीडमध्ये त्यांनी रविवारी निर्णायक सभा घेतली होती. या सभेत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली होती. या सभेत जरांगे फडणवीसांच्या आईबाबत बोलल्याचा दावा आता केला जातोय. डीजे बंदीवर बोलताना जरांगे फडणवीसांच्या आईवर बोलले असा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी देखील हा व्हिडिओ शेअर केला आहे. नेमका हा व्हिडिओ काय आहे ते आधी पाहूयात.
यायचं Devendra Fadnavis त्याच्या असले चिल्लर चाय करायला लावतो होय डीवायएसपी. मराठीचे डीजे बंद पाडन, कुठं काहीच करण. शांततेत जात हे मई, शांततेच मै जात मागणी करती. तुम्ही विनाकारण लढवचिता. डीजे काय विषय करावं? आपण किती उंचावरच्या पावरचे पदाधिकारी येत, अधिकारी येत. डीजे का विषय का मराठीना छेडायचा? दंगल घडायची होती काय बीड मध्ये तुम्हाला Devendra Fadnavis ऐकून? तुम्ही डीजे बंद कर म्हणायचा आणि त्यांनी करायचा नाही, मग तुम्हाला लाठीचार्ज करायचा होता काय? नका भानगडीत पडू. पोलीस जरी असला तरी तुम्ही आमच्याच लेकर, आम्ही तुमचे, त्या भानगडीत नका पडू त्या देवेंद्र फडणवीस ऐकून.
दरम्यान मनोज जरांगेंनी अंतरवाली सराटी येथे पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत जरांगेंनी फडणवीसांवर जोरदार हल्लाबोल केला. यावेळी त्यांना व्हायरल व्हिडिओबाबत देखील विचारण्यात आलं. यावेळी जरांगेंनी काय उत्तर दिलंय ते पण पाहूयात.
नाही, मी बोललोच नाही ना आईवर. कुठं काय बोललो? बोललोच नाही मी. आणि बोललो असलं ते शब्द मागं घेऊ काय त्याला? मी बोललोच नाही आईवर, बोललोच नाही मी त्यांच्या.
पण तुम्ही शिवी दिली असं ते व्हायरल होते.
ते शब्द मागं घेतो बोललो असेल तर. मी बोललोच नाही, पण ते शब्द मागे घेतो काय त्याला? पण आरक्षण द्या म्हणा मग. हा, आरक्षण बी द्या. हा, कारण आमच्या बी आई बहिणी, आमच्या बी आई रात्रंदिवस राब राब कष्ट करतात, त्यांचे लेकरं फाशी घ्यायला लागलेत. तुमच्या आईप्रमाणे आमच्या बी आईला तोला जरा आणि त्या आईच्या लेकराला आरक्षण द्या.
मी तर बोललोच नाही आणि ओघात बोललो बी असेल तरी ते शब्द मी मागं घेतला हा, आणि मोठ्या मनाने घेतला, त्याच्यात काय नाही एवढं. आमच्या मोठ्याच मन आहे, तुमच्यासारखा आडमोठापणा नाहीये. पण स्वतःच्या आईत दुसऱ्याच्या आईला पण तोला, कारण आमच्या आई रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. ते बी बघा, त्यावेळेस माझ्यात पोलिसाला हाणलं म्हणले होते, त्यावेळेस आमची आई नव्हती का? त्यावेळेस नव्हती आमची आई. कोण प्रवक्ता आणि फारवक्ता शेण खातो कामान धामाचा, तवा आई नाही दिसली का आमची तुला? आणि कोण बाई बोलली म्हणतात ना तुम्ही, तिला तवा आई नाही दिसल्या का आमच्या? काय बोलते रे, तवा कुठे गेलती तू? कोण वाघिणी ती? कवर शाळा संपली ती सरकारच्या. हा, आमच्या आई रक्तात थारोळ्यात गेली तेव्हा कुठं मिळती? आमच्या एवढं एवढ्या तीन तीन चार चार वर्षाच्या पोरी रक्ताच्या थारोळ्यात पडल्या, तो झोपली होती का तू? तेव्हा नाही तुला आमची आई दिसली, तेव्हा नाही का तुझी जात जागी झाली? कवर खेटर साठी रे कुणाच्या नादी लाग माय लागून लागून तू. हा, तू बाई येत आमजवळ बी बाय आहेत, ते शिकू नको तसलं. आमच्या आई बहिणीवर तीनशे सात केली तयार केल्यावर जमन का? आणि लईच माझ्या नादी लागली, मी तो सगळं का उचीन. हा, आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ पोत मला बघ येते का नाही. हो, तुमचे काय काय येतं सगळं सांगते मग मला लोक लगेच संध्याकाळपर्यंत. उगा नादी लागू नको. तिच्या आईची लय माया आली तुला, तुला आमदार खासदार व्हायचं असन. आमचे पोरं फाश्या घ्यायला लागलेत, आमच्या पण पोरी आहेत, आमच्या सुद्धा आहेत, तिच्याकडे बी बघ जरा डुकून. इश्यू करू नको कशाचा बी. आईला बोललो कशाला बोललो, आईला बोलत नाही. तो आई दोन लाखात साडी घालीत असन म्हणून तो आहे. आमच्या आई फाटक्या कपड्यातले पण ती बी आहे आम्हाला प्रिय. नाटक करतो काय, काही व्हिडिओ टाकतो काय करतो, सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या? लय लागलं का? आमच्या आईचं का नाही टाकलंस बॅड हल्ला झाला म्हणून? तू तर म्हणला बायानेच हाणलं पोलिसाला माया, तो हे पोलीस आहेत काय? ते कम नाही टाकला रे? नाटक करतो. म्हणा माझ्या आईला बोलले तो आई तुला प्रिय, आमची आई आम्हाला प्रिय आहे रे फडणवीस. चाल येतोय मुंबईला. शिकवायला काय नाटक? एक शब्द बोललो तो तू स्वतःच्या अकाउंटवर टाकतो. आम्हाला वाटलं लय शहाणा आहे, तुला वाटलं नेरेटिव्ह पसरेन मी पुन्हा आपल्या आईचं ते सोशल मीडियावर टाकलो लोक दूषित करीन. लोकाला काही देणं घेणं नाही. लोकांनी ओळखीलं आमच्या आईला हाणलं तेव्हा तू काही नाही बोलला, तो आईला बोलला म्हणून तुला एवढं लागलं तर तू तुला भाग.
तरी पण मराठी तुटून निघतेत मुंबईकडं. नाही मोजित मराठी कुणाला. आईला एक शब्द बोललो का नाही बोललो मला माहित बी नाही, तरी मी शब्द मागे घेतला. आमच्या आईचं काय रे, ये अंतरवालीत येऊन बघ, चालता येते का आमच्या माया माऊलीला? आता बाजार झोपलेल्या, चल तुला दाखवतो. काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात तर मासानं त्याला असं आटोळं पिटोळं केलंय चौकून. नाही ऑपरेशन होत, लिलावतील नाही झालं देवेंद्र फडणवीस आणखीन काय सांगतो रे? व्हॉट्सअपला टाकतोय, कशाला टाकतो तू? आमच्या आई कमरात वाकल्यात, नाक तुटून गेलं, नाक फायबरचे बसविले दुसरे. माना माया आईला बोलले, आईवाला कोणा शिकितो राय? आमच्या मराठीच्या आईचे पोर आत्महत्या करायला लागले आरक्षणामुळं. लाज वाटली पाहिजे तुला, मुख्यमंत्री येतो.
आता जरांगेंनी स्पष्टीकरण दिलं असलं तरी त्यांना त्यांच्या व्हिडिओवरनं ट्रोल केलं जात आहे. या प्रकरणात पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.